गाडी मारली. पिऊन गाडी चालवतात. आहे का जिवंत? आहे आहे. बापरे,
हे जरी मरी आईचा गाजताय यो सोला, दुरून आईलय दर्शन घेवाला आई तुझा मिले करू. दिसतय सुंदर गार्ग आई तुझा कारल्याचा डोंगरू.
हसतोय, बोल ना. काहीच दिसत नाही रे पुढे. ओ वाय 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 वाय.
एक मिनिट नाही, आम्ही घेऊन जाणार आहे.
तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज जरा लवकर ब्लॉग चालू केला आहे, कारण की आज चाललो आम्ही दीदीकडे. पहिले कुत्री होती तर तिला पिल्लू झाले, तर ते बघायला चाललोय. मी चाललोय, ही चालली आणि काऊ आहे दीदी. तर मग आम्ही चाललोय आणि बघू आता ओळखते का नाही आम्हाला. हो काय करते यांना तर अशी पण नाही ओळखत, मला जास्त ओळखायची. बघू आज ओळखते का नाही. किती चार पाच महिने झाले ना तेव्हापासून गेली ती.
जय
ह्यो जॉय आहे का? झारा कुठे? झारा हा ना, सोड ना तिला, सोड ना.
टकली गेली.
ओळखते का बघू ना. हे बाबा, ही झारा आहे का?
नाही, हा घेते घेते घेते.
झारा हॅलो, ही झारा आहे.
Yes yes.
चल झारा, चल चल चल
सगळ्यांकडे यायचंय. थांब थांब.
चल झारा, चल चल.
झाला.
ओळखला रे, ओळखला ओळखला.
ए सारो.
चल चल, तिने ओळखला.
सगळ्यांना ओळखला बरोबर.
चल ये, चल जाऊ, चल चल ये ये
खुश झाली ती, खुश झाली, खुश.
यश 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 आणि हे दोघं जण.
चल चल. अरे ही झारा वाटते आता.
तिचे केसांमुळे हे केलं.
एक मिनिट नाही, आम्ही घेऊन जाणार आहे.
जाऊ चल.
झाडाचा कोट आता वाढेपर्यंत सहा महिने
ए बाय बाय बाय.
ये ये.
अरे तो अंगावरती येतो.
सोनी कुठे चालला तू?
जा परत इंजेक्शन घ्यायला लागतं.
आता आम्हाला हा रूम दोन दिवस न्यायचा विचार करतो, ते पण नाही होणार वाटतं.
तुझा काय रोल आहे रे? चल जाऊ, चल आपण. आई ओळखते आहो सगळ्यांना ती. नेऊ ना, नेतो ना.
जायचा
नेतो ना. चला आपल्याला जायचंय घरी.
नाही जायचं कुठी नाही जायचंय.
चल.
चला चला चल चल.
नाही येणार ती तुझ्याबरोबर आता. आता हा
नाही यायचं तिला तुझ्यासोबत बोललो ना मी.
जरा चल ये, चल चल चल. ते बघते, चल लवकर ये. काय रे, चला काय मस्त की फ्रेश बीच झालो येऊन आणि आता चाललोय गरबा खेळायला. आणि रात्रीचा पण वेगळा प्लॅन आहे, रात्री जायचं एकविरीला आज. तर आता बघूया इकडे कसं काय. तर चला काय आता जस्ट आलोय घरी. आज नाचलो बिचलो काहीच नाही. आणि आल्या आल्या भाईनी आई बदक का झालाय? हा
उद्या ग्रीन कलर आहे म्हणून ग्रीन कलर.
आईला कडक यार.
मग
ऍपल वॉच पण आहे तुझ्याकडे, ब्रँडेड आहे वाटतं पका. कुठून आणला? हल्दी कुंकू का?
नाही,
बरं तुम्हाला फुकटचे भेटतात.
हळदी कुंकू वरून नाही रे, मागवले.
मग हा मागवलाय का? काय आता आम्ही निघलोय घरातून आणि बघा एवढी जण आहेत आपले.
अजून एक जण येतोय.
अजून एक जण येतोय, अक्षय चिक गडू नाही कडू, त्याचा आडनाव कडू आहे.
गडू गडू कडू
मस्त पाऊस बिऊस पडतोय,
एकविरेला
मस्त पाऊस बीस पडतोय.
मला काहीतरी वेगळं बोलत.
एकविरेला चाललोय.
सनरूफ बिनरूफ ओपन करणार आहे आता.
तर एक जण येणार होता, कॅन्सल झाला. असेच गद्दार गद्दार मित्र असतात काय काय.
कॅन्सल नाही, खोटा बोलून टुल्ली दिली.
ज्याचा प्लॅन होता ना तोच ना आला आणि आम्ही निघलोय. काय कोण आहे अक्षय हो?
हा गडू
गडू गडू नाही, कडू.
गडू गडू.
कडू.
बघा टांगा पलटी आला यांचा. पिऊन पिऊन गाडी चालवतात. आहे का जिवंत?
आहे आहे.
अला भाई जरा नाश्त्याला लागतं ना, दे इथे दे ते दे. सव्वा तीन झाले आणि आम्ही पोहोचलो बी ना अजून. काहीच बघा कसा फोक, काहीच दिसत नाही रे पुढे.
ओ बाय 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 बाय.
हे काय हे ढगात आलं डायरेक्ट.
चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. एकवीरा माते की जय.
ते की जय.
आणि पहिलेच हात जोडले आपल्याला. राहून दे, घ्या आता काय. बघा कशी
गर्दी बघा कशी आज इथूनच आहे.
इथून एवढी आहे तर वरती किती आहे?
साडेचार वाजलेत आताशी आणि आताच गर्दी चालू झाली इथंच. आता वरती बघूया किती गर्दी भेटते. तर दर्शन झाला पाहिजे लवकर. गाईज फायनली पोहोचलोय मंदिराच्या पायथ्याशी.
मंदिर चालू आहे भाऊ, मजा येऊन जाईल आता बघा अशी.
चालू आहे ना भावा. हे बाबा गर्दी बघ, गर्दी बघ.
इथूनच गर्दी बघा, ए किती गर्दी आहे बघा वरती वरतीच.
वरती चालली का कुठे चालली? फायनली पोहोचलोय. आता पायथ्याशी दर्शन घेऊया. आपले कपडे बिपडे चेंज करूया, कारण की त्याच्यावर ते आतमध्ये घेणार नाही मंदिरात. कोणी पण फाटलेले कपडे, फाटलेल्या पॅन्टी असे घालून येऊ नका, कारण की दर्शन देत नाही. एवढी थंडी वाजते ना, जेवढी एसी लावून गाडीत बसल्यावर थंडी नव्हती वाजत, तेवढी बाहेर थंडी वाजते.
कापरी झाली इथे जाम आहे, बोलता बी येत नाही आम्हाला नीट.
बापरे आग. चला आपण जाऊ पुढे पुढे. गाडी व्हिडिओ बनवतोय.
चला मग,
आहे गर्दी बघा, वाजले साडेचार.
जाम गर्दी आहे.
अरे बाय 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 बाय, का रे उपर रिटर्न चालले एवढी गँग ही बघा.
आमचा छत्रा पण जाम मोठा आहे.
दर्शन घेऊन आम्हाला एक जण बोलतो का रास गर्दी. आता आपल्या ओळखीचे भेटले ते बोलतात का काहीच गर्दी नाही. थकलोय पण थंडीमध्ये एवढं काय वाटत नाही, नाही तर आतापर्यंत जाडे दोन वेळा थांबला असता.
गर्दी बघा.
जरा पण थांबलो नाही, न थांबता चढलोय पहिल्यांदा ना.
आज नॉनस्टॉप चढलोय, नॉनस्टॉप नॉनस्टॉप पहिल्यांदा. आणि असं पण नाही की हळूहळू, फुल फास्ट.
चल चल गर्दी नाही, चल पटकन दाड्या. सगळी पुण्याची गँग आहे, पुण्याची. चला भाई पहिले दर्शन घेऊया आणि मग नंतर फोटो बिटो काढूया, काय ते करूया. पहिले दर्शन. हे टॉपचा हे किती वाजता निघलेला? एक वाजता म्हणजे आहे बरोबर. रात जण आले ओळखीचे. आहे
एकविरा माते की.
जय. I low I low. काय बोलतो?
पीएम आला इथे.
काय येणार नव्हतं तरी आलाय, पहिला जाऊन बसलाय.
पीएम
ए
यो काय यो पीएम घ्या पीएम.
यो पीएम आहे. पीएम ने टुल्ली दिली आम्हाला. हे ना एक गाणी जोऱ्यान घे ना,
तुपली सोन्या गाव देवी आईचा गाजतय यो सोला नवेले गावसारा निघाला करल्याला. ओ मॅटी
ओ मॅटी, मी पण विसरलो, मी पण विसरलो. तुम्ही बॉल तरी आणला पाहिजे होता, चांगला फिरला असता. वाटत ना आतमध्ये मोबाईल व्हिडिओ काढायला भेटेल, कारण की इथं थांबलेत पोलीस. इथं दूध आहे अभिषेक साठी. सगळी फिल्डिंग. हाय मित्रा, चला माऊली.
चला माऊली चला, माऊली चला. दुरून आईलय दर्शन घेवाला आई तुझा मिले करू, दिसतोय सुंदर गार्ग आई तुझा कारल्याचा डोंगरू.
हसतोय बोल ना.
रामे वहिन्याला आणा ना. हा यार
काय यार नॉनसेन्स.
हे जरी मारी आईचा गाजतय यो सोला नवेले गावसारा निघाला करल्याला. चाफ्याच्या फुलाने आणि मुलगे आईला सजवूनी, माझ्या आईला सजवूनी. या वेले गावाची मनाची पालखी येताव घेऊनी, अगं आई येताव घेऊनी.
आतमध्ये तर दाखवू नाही शकत, पण हे बघा इकडे तर आहे, इकडनंच बघा. काय कोण आहे तू? बापरे, जाव ना तिकडं. जा रे अक्षय. जय माता दी. तो अक्षय बघ. भाई फुल धबधबा. ही सगळी पुण्याची गँग आहे. नवस त्या पोराला बोलली रे फोटो काढायचा तर माझा ब्लॉग बघायला लागेल बोलतो. तर चला गाईज, मस्तपैकी दर्शन बिर्शन झालंय आणि आता आम्ही निघलोय घरी जायला. आम्हाला वाटलं सहा वी वाजतील वरती पोचायलाच. आमचा साडेपाचला सगळं आवरून झालंय आता. तर आता कुठं जायचंय डॅनी जोशी?
आता घाटान
का
उडवायचा फोटो
फोटो उडवायचे आहेत का? ठीक आहे, मस्त की फोटो बिटो काढूया आणि पळूया घरी लवकरच.
लवकर गाड्या जायचं कामाला,
समजत नाही याला, कामाला जायचंय, बिमार पडेल, एवढं रात्रीची झोप नाही पूर्ण झाली.
पैसा कमवायचा, दुसरं काही नाही.
कामावर जाऊन झोपायचे.
ओनली पैसा पैसा कमवणार, जाऊन दवाखान्यात घालवणार, मग फायदा काय?
तेच करायचं.
बरोबर आहे का नाही अक्षय?
मग
मग दे जरा काय असेल तर.
ही बघ गाडी पाहिजे का?
देऊन टाक थोडेसे पैसे.
एक रुपयाने घेतले.
काय मौसम मस्ताना, गर्लफ्रेंड नसताना बरं वाटतं इकडं. सर्दी झाले पण ठीक आहे. फॉग मध्ये ना फक्त अक्षय उठून दिसतोय.
कसा आहे क्वालिटी आहे ना.
हा क्वालिटी आहे, ब्लॅक क्वालिटी आहे <laughs> म्हणून तो जरा उठून दिसतोय, नाही तर आमच्या तोंडासमोर फॉग येतोय अख्खा. हे बघा कसा काय रे, हो कॅप्चर नाही करत. वन साइड गाडी मारले का रे?
चांगला झोपले.
कर ना काहीतरी.
या नो का झाड.
हे घे ना, पकड ना, तू पकड ना, मी करतो. कैसा? अरे जाड्या लोटलाय रे साप. तर चला गाईज, आता जस्ट घरी पोहोचले आणि जरा गाडी धुवायला घेतले आणि हा ब्लॉग इथंच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जरासे सबस्क्रायबर बाकी आहेत तर करून टाका पटापट. चलो बाय.